दिवाळी जवळ आलेली आहे. दिवाळी म्हणजे काय असतं, तर खरीप पिकाच्या सुगीचा महोत्सव म्हणजे दिवाळी असते. तसाच दिवाळीच्या अगोदर येतो ओणम, कारण तिकडे खरीपाची सुगी जी आहे ती अगोदर होते. तो ओणम म्हणजे काय आहे, तो ओणमला जो पाताळात गेलेला बळीराजा आहे तो भूतलावावर येतो आणि प्रजा त्याचं स्वागत करते, हा ओणम. आता हा जो ओणम म्हणजे बळीराजा आहे हा आपल्याला केरळ पासून ते पार हिमालयापर्यंत सगळीकडे दिसतो, म्हणजे भेटतोच. गोष्टी याच आहेत सगळ्या. महाराष्ट्रातली गोष्ट वेगळी आहे, तर राजस्थानामध्ये आपण गेलो तर राजस्थानात तर ते बेणेश्वर म्हणजे इकडनं बळीराजा पाताळात गेला असं दाखवतात. पण या सगळ्यामध्ये एक भक्कम धागा जो आहे बळीराजाच्या गोष्टीमधला, हा खरीपाच्या पिकाची सुगी हा त्याचा भक्कम धागा आहे. मग तो केरळ पास केरळची सुगी वेगळी आहे, महाराष्ट्रातली वेगळी आहे आणि इतर ठिकाणची वेगळी आहे. आता ह्या ज्या काही सुग्या आहेत किंवा ह्या सुगी ज्या वेगवेगळ्या आहेत त्याच्याप्रमाणे आपल्याकडची म्हणजे ही जी सुगी असते ही वेगवेगळ्या भारतीय कॅलेंडर म्हणजे पंचांगाप्रमाणे हे सण ठरतात. आता पंचांगाप्रमाणे ठरतात म्हणजे भारतात पंचांग किती होती, तर भारतात एकंदर तीस पंचांग होती आणि हे मी सांगत नाही आहे. तर याचा जो हा झाला म्हणजे जवाहरलाल नेहरूंनी जी calendar committee, Indian calendar committee नेमलेली होती, त्या इंडियन कॅलेंडर कमिटीचं अध्यक्षपद हे डॉक्टर मेघनाथ सहा यांना देण्यात आलं. मेघनाथ सहा हे स्वतः वैज्ञानिकच होते आणि ते पार्लमेंटला निवडून आलेले होते, त्यामुळे त्यांच्याकडे ते सोपवण्यात आलं. त्यांनी ज्या काही गोळा केल्या त्याच्यामध्ये ही तीस कॅलेंडर भारतातली सापडली, ती जी कमिटी नेमली त्यांनी बनवली. तोपर्यंत म्हणजे मेघनाथ सहांच्या कमिटी स्थापन होईपर्यंत भारतामध्ये त्या कॅलेंडर प्रमाणे सण साजरे केले जायचे. म्हणजे कृष्ण जन्म असेल तर कृष्ण जन्म एका तारखेला बंगालमध्ये असायचा, दुसऱ्या तारखेला उत्तर भारतात असायचा, तिसऱ्या तारखेला बिहारमध्ये असायचा. दिवाळीच्याही दिवाळीचे दिवसही वेगवेगळे होते. वेगवेगळे हा जो काही प्रकार आहे हा त्यांनी मग यांनी मेघनाथ सहानी मग त्या नीट तारखा ठरवल्या. त्यामुळे आज आपण सगळे सण आहेत ते एका दिवशी म्हणजे भारतामध्ये एका दिवशी साजरे केले जातात, नाहीतर वेगवेगळ्या दिवशी साजरे केले जायचे. अशी जी ही जी गंमत आहे भारताची ही मान्सूनने घडवलेली आहे. कारण मान्सून ज्याप्रमाणे जिकडे बरसतो त्याप्रमाणे तिकडे सण साजरे केले जात होते. याच्यासारख्या अनेक बाबी ज्या आहेत ज्या आपल्याला आतापर्यंत माहिती नाहीयेत किंवा आपण त्याकडे नीट बघितलेलं नाहीये, ते बघण्यासाठीच मान्सून जन गण मन हे पुस्तक माझं जे आहे हे आता प्रकाशितच झालेलं आहे. तर तुम्ही त्या पुस्तकात खालती दिलेल्या लिंकवरती क्लिक करा आणि त्या फोन नंबरवरती संपर्क साधा, जेणेकरून ते पुस्तक तुमच्यापर्यंत पोहोचेल.